नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी, भाजपला सर्वात मोठा धक्का बसत आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत होतोय सर्वात मोठा पक्षप्रवेश. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांना अनेक नेते आणि कार्यकर्त्यांनी साथ सोडली असले तरी आता महाराष्ट्रातून अनेक कानाकोपऱ्यातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मोठमोठे पक्षप्रवेश होताना आपल्याला दिसून येत आहेत. असाच पक्षप्रवेश मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून पनवेलमधील उत्तर भारतीय नागरिक महासंघाचे भाजपचे अध्यक्ष नागेंद्र प्रताप सिंह, तर उपाध्यक्ष भूपेंद्र सिंह, राष्ट्रीय एकता संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबू RK सिंह, सचिव ॲडव्होकेट पंकज श्रीवास्तव यांनी व त्यांच्या हजारो सहकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. पक्षप्रवेश करणाऱ्या इतर पदाधिकाऱ्यांनी देखील या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. UP बिल्डरचे असोसिएशनचे अध्यक्ष YK सिंह, उत्तर भारतीय कामगार महासंघाचे अध्यक्ष JK सिंह, तर भाजप उत्तर भारतीय सेलचे विनय दुबे, राजहंस पांडे, उत्तर भारतीय बिल्डर असोसिएशनचे सचिव दिलीप मिश्रा, भाजप उत्तर भारतीय सेलचे महेश पांडे, अमीन भाई विरानी, सुरेंद्र कुमार सिंह इत्यादी बड्या नेत्यांनी देखील व कार्यकर्त्यांनी देखील उद्धव ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशाने आता उद्धव ठाकरे यांची ताकद प्रचंड वाढल्याचं बोललं जात आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.